नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून प्रत्येक पक्षातील इच्छुकांनी निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मनसेच्या स्थापनेपासून राज ठाकरे यांच्या विचारांशी एकनिष्ठ असलेल्या शहर समन्वयक भाऊसाहेब निमसे यांनीही प्रभाग क्रमांक दोन मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. शहर उपाध्यक्ष यासह मनसेच्या नानाविध पदांवर काम करताना सामाजिक बांधिलकी जोपासत प्रभागात अनेक लोकोपयोगी उपक्रम राबविले आहेत. गट विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मैदानात उतरलेल्या भाऊसाहेब निमसे यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार निवडणुकीतून माघार घेतली होती. मात्र आगामी नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत मनसेकडून निवडणूक लढवून प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यास पात्र ठरू असा विश्वास भाऊसाहेब निमसे यांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक दोन मधील तसेच मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भाऊसाहेब निमसे यांच्या वतीनं स्नेहसंवाद मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, ज्येष्ठ नेते सलीम शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, विभागाध्यक्ष योगेश दाभाडे, सत्यम खंडाळे, नितीन माळी, सचिन सिन्हा, योगेश लबडे, मिलिंद गोसावी, धीरज भोसले यांच्यासह प्रमुख पदाधिकारी या भाऊसाहेब निमसे यांच्या स्नेहसंवाद मेळाव्याला उपस्थित होते. दरम्यान प्रभाग क्रमांक दोन मधील नांदूर मानूर परिसर, विळी कामगार जत्रा हॉटेल, कोणार्क नगर, आडगावसह मळे परिसरात भाऊसाहेब निमसे यांचा दांडगा जनसंपर्क असून भाऊसाहेब निमसे नागरिकांच्या संपर्कात आहेत. दरम्यान आगामी काळात प्रभाग क्रमांक दोनचे नेतृत्व करण्यासाठी भाऊसाहेब निमसे समर्थक निवडणुकीच्या आखाड्यात उतरले असून यंदा दिग्गजांसमोर कडवे आव्हान उभे करत प्रतिस्पर्ध्यांना धूळ चारायची असा चंग भाऊसाहेब निमसे समर्थकांनी बांधलाय. या स्नेहसंवाद मेळाव्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी भाऊसाहेब निमसे यांच्या या राजकीय वाटचालीला शुभेच्छा देत प्रभागातील नागरिक निश्चितपणे भाऊसाहेब निमसे यांच्या पाठीशी उभे राहतील असा आत्मविश्वास व्यक्त केलाय.
बोला. खरं तर प्रभा प्रभाग क्रमांक दोनमधनं मनसेच्या वतीनं भाऊसाहेब निमसे इच्छुक आहेत. फक्त निवडणूक लढवायची म्हणून नाही, तर ते नेहमीच चांगल्या चांगल्या कार्य कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करत असता. अनेक निवडणूक निवडणुका नसताना सुद्धा त्यांनी अनेक या ठिकाणी मिसळ पार्टीचं अनेक सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत. आणि खरं तर एक तळमळीचा कार्यकर्ता, सर सर्वांना सोबत घेऊन जाणारा कार्यकर्ता, तर मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दोन मधील ही जनता निश्चितच भाऊसाहेब निमसे यांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाहीये खरं तर. आणि मला वाटतं प्रभाग क्रमांक दोनमध्ये अशा अशाच कार्यकर्त्याची जनतेला खऱ्या अर्थानं गरज आहे. तो चोवीस तास लोकांसाठी धावत असतो, लोकांचे प्रश्न सोडवत असतो. कुठल्याही प्रकारे सर्वसामान्याचं काम करत असताना कधीही भाऊसाहेब निमसे यांनी कंटाळा केलेला नाही आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं त्यांची आदरणीय राजसाहेब ठाकरे निश्चितच त्यांना न्याय देतील आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना उमेदवारी देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे नाशिक शहराचे समन्वयक भाऊसाहेब निमसे यांनी आज प्रभाग क्रमांक दोन मध्ये मिसळ पार्टी ठेवलेली आहे आणि या कार्यक्रमाला सर्व आमचे पदाधिकारी उपस्थित आहे, या प्रभागातील सर्व माता भगिनी उपस्थित आहे आणि आमच्या महाना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही तीन दिवस प्रभाग दौरा सुद्धा केला आणि चांगल्या प्रकारे आमच्या भाऊसाहेब निमसेंचं पहिल्यापासून या भागामध्ये चांगलं काम आहे. सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं नेहमी ते काम करतात आणि ते आता आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार असणार आहे, म्हणून त्यांनी कामाला चांगली सुरुवात केलेली आहे, पत्रक वाटप सुरू केलेलं आहे, जनतेपर्यंत नेहमी पोहोचतात आणि जनतेला न्याय देण्याचं काम करतात. म्हणून आज आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार असेल, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, सर्व विभागीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्ही आमच्या भाऊसाहेबला सगळ्यांच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून या भागातून चांगली सेवा घडो या प्रभागाची. आणि आम्हाला खात्री आहे का भाऊसाहेब निमसे या भागामध्ये आमचे चार उमेदवार असणार आहे, ते चारही उमेदवार निवडून आणण्याचं शंभर टक्के ते यशस्वी होतील.
प्रभाग क्रमांक दोन मध्ये आमच्या पक्षाचे निरीक्षक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर समन्वयक श्री भाऊसाहेब निमसे यांनी आज एक सर्व ना प्रभागातील नागरिकांचा स्नेहसंवाद मेळावा ठेवला होता आणि त्या सर्व संवाद मेळाव्यासाठी इथं मिसळ पार्टीचं पण आयोजन केलं गेलेलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये खूप मोठ्या संख्येने महिला वर्ग आलेला होता, खूप मोठ्या संख्येने ज्येष्ठ आलेले होते. निश्चित ज्यावेळेस ज्या प्रभागामध्ये निवडणुका येतात आणि त्यावेळेस ज्येष्ठ आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणात कुठल्या कार्य उमेदवाराच्या मागे उभा असतो तर त्याचा विजय निश्चित असतो. मी भाऊसाहेब निमसेंना आगाऊच त्यांच्या विजयाची ही जी पहिली पायरी चढली चढलेली त्याच्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नाशिक शहराचे शहर समन्वयक आदरणीय भाऊसाहेबजी निमसे यांनी पंचवटी परिसरामध्ये आज स्नेह मेळावा आणि पक्षाची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा सहभाग होता, ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग होता. याच्यावरून असं सिद्ध होते की नाशिक महानगरपालिकेची निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे, परंतु भाऊसाहेब निमसेचा गुलाल हा निश्चितच फिक्स आहे, कारण की जिथे महिलांची उपस्थिती असते असते जिथं ज्येष्ठांचा आशीर्वाद असतो, जिथं युवक कार्यकर्त्यांचं पाठबळ असतं, हे संपूर्ण जे काही नियोजन आहे अत्यंत सुंदर पद्धतीनं भाऊसाहेब निमसे यांनी केलेलं आहे की तिथं महिला उपस्थित आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, युवक वर्ग आहे. म्हणून निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा जो काही बालेकिल्ला आहे, या बालेकिल्ल्यामध्ये भाऊसाहेब निमसेंच्या वतीनं आमचा नगरसेवक आणि आमच्या आघाडीचा नगरसेवक शंभर टक्के इथं होतील. आणि मी आजच भाऊसाहेब निमसे यांना शुभेच्छा देतो की तुमचा खूप चांगल्या पद्धतीनं इथं काम आहे, तुमचं खूप चांगल्या पद्धतीने इथं नियोजन आहे, तर तुम्हाला ही जनता आशीर्वाद दिल्याशिवाय तो राहणार नाही. निश्चितच ह्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमचा विजयाचा गुलाल हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळेल. धन्यवाद.
जो स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं ते येणाऱ्या नाशिक महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि जे काही सामाजिक कार्य आहे, जे काही प्रभागामध्ये जे प्रलंबित कामे आहे त्या कामांसाठी किंवा त्या कामं करून घेण्यासाठी या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक या नात्याने मी या ठिकाणी इच्छुक आहे आणि त्या निमित्तानं मी या ठिकाणी मिसळ पार्टीचा आणि स्नेह संवाद हा संवाद आयोजित केलेला आहे. त्या संवादाच्या निमित्तानं इथं माझ्यावर प्रेम करणारे मतदार आहे, बंधू भगिनी आहे, माझ्या पक्षाचे सर्वश्रेष्ठ पदाधिकारी या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी मला येऊन प्रोत्साहन दिलेलं आहे. तर या ठिकाणी जो काही मेळावा आयोजित केला आहे त्या मेळाव्याचं तुम्हाला माहिती आहे की आता येणारी नगर नगरपालिका आहे आणि त्या नगरपालिकेमध्ये जे काही बरेचसे कामं या ठिकाणी आहे, पाण्याचे प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, हे कामं जे बाकी राहिलेले आहे त्या कामांसाठी या ठिकाणी लोक मला आशीर्वाद देतील. मी एवढंच बोलतो.
या स्नेहसंवाद मेळाव्याप्रसंगी नांदूर मानूर विविध कार्यकारी सोसायटी माजी चेअरमन संतोष माळवदे आणि सुरेश रामभाऊ निमसे, दत्तात्रय निमसे, उत्तमराव निमसे, तुकाराम निमसे, पांडुरंग निमसे, किरण निमसे, प्रशांत निमसे, अमोल निमसे, आकाश निकम, संजय दिंडे, भारत दिंडे, भिकाजी दिंडे, आणाजी दिंडे, दत्ता दिंडे, अनिल हांबरे, जब्बर माळवदे, बंडू माळवदे, अक्षय हांबरे, समीर निमसे, पांडुरंग मुकणे, अंकुश मुकणे, दीपक सूर्यवंशी, राहुल जाधव, विशाल आढंगळे, प्रशांत निकम, नाना बिगुल, विजू कांबळे, गौरव निमसे यांच्यासह भाऊसाहेब निमसे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.